सर्वांना नमस्कार. बऱ्याच जणांना प्रतिलिपी काय आहे हे माहीत नाही आणि प्रतिलिपी हे एक ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्यायचं. म्हणजे मग तुम्हाला माझी लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपोआप माझ्या अकाउंटला जाल आणि तिथे जाऊन मला फॉलो करा. आपल्या सगळ्या कथा तुम्हाला तिथं कंटिन्यू वाचायला भेटतील आणि माझ्या आवाजात जर कथा आवडत असतील तर त्या तुम्ही यूट्यूबवर ऐकू शकता. तर वळूया आपल्या कथेकडे. आता अर्जुनराव उगीचच बसून तिथल्या लोकांचं निरीक्षण करत होते, अगदी बारीक, आणि कमेंट पास करत होते त्यांच्यावर. नुकतीच एका बाईची डिलिव्हरी झाली होती आणि बाळ एवढंच होतं. आणि अर्जुन म्हणाला, मयू बघ ना, अगं ही केवढी आणि बाळ केवढं, छटाकभरच दिसतंय. गरोदरपणात खाऊन खाऊन हीच मोठी झाली, बाळाला काही मिळालंच नाही पोषण, डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखं दिसतंय. आपलं बाळ बघ बरं कसं मस्त छान योग्य प्रमाणात पोसलेलं आहे. मयुरी हसली आणि म्हणाली, आता काळजी घ्यायला तुम्ही असल्यावर काही कमी जास्त होईल का? तो म्हणाला, आणि मयू बरं झालं हां, डिलिव्हरीसुद्धा नॉर्मल झाली, नाहीतर अगं नऊ दिवस तरी किमान उठता पण येत नाही गं. त्या शेजारच्या वॉर्डमध्ये बघ ना किती हाल चाललेत बाळाचे आणि आईचे. मयुरी म्हणाली, अर्जुनराव तुम्ही घरी जाता का? एका गं, काय प्रॉब्लेम आहे तुला, मी थांबलो तर? तो काहीसा हबकून म्हणाला. ती म्हणाली, अहो किती चौकशी करताय दुसऱ्यांची, त्यापेक्षा घरी जा, बाबांना तरी सोबत होईल. तो म्हणाला, बायको याला चौकशी नाही चौकशा म्हणतात. ती हसली आणि म्हणाली, नशीब तुम्ही लोकांच्या चौकशा करताय हे तरी मान्य करत आहे. अर्जुन म्हणाला, अगं करायला लागतात चौकशा, आपण आपल्याच धुंदीत राहायचं नसतं, शेजारी पाजारी आजूबाजूला काय चाललंय बघायला नको का? आणि आता तू कशी आपली ती सखी शेजारीन तिच्या चौकशीवर असतेस, तिची सगळी अपडेट असते तुझ्याकडे, हो ना? आणि मयुरी म्हणाली, काय तुम्ही पण, आता नाही मी त्याची चौकशी करत, पण मयू मी तुझ्याकडून खूप व्यायाम करून घेतला हो की नाही, म्हणूनच तुझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि तुला इकडं पाठवलं असतं ना आईकडे तर नुसता बसून आराम केला असतास आणि चिखलासारखी एका जागी रुतून बसली असती आणि सिजर करावं लागलं असतं आणि तुलाच त्रास झाला असता. ती हसली आणि म्हणाली, याचं क्रेडिटही तुम्हीच घेणार का? तो म्हणाला, हो मग, तू माझ्या आयुष्यात आहेस इथपासून मलाच क्रेडिट जातं, आणि त्यापेक्षा आणखीन थोडं मागे जर गेलो ना आपण तर तुझा जन्मसुद्धा माझ्यासाठी झालेला आहे, याचं क्रेडिट मलाच, हो की नाही? ती हसली आणि म्हणाली, तुम्ही कोणाला बोलण्यात हरवाल का हो? मग मयुरी अर्जुनला म्हणाले, हो दामले काकूंना सांगितलं का फोन करून आपल्याला मुलगा झाला ते? अर्जुन म्हणाला, अगं पहिला फोन त्यांनाच केला मी, त्या तर खूप महत्त्वाच्या आहेत ना, आपल्या बाळाच्या आजी आहेत त्या, आणि त्यांना खूप आनंद झाला, तुला भेटायला येणार आहेत पण घरी गेल्यावर. मग मयुरी म्हणाली, आणि प्रीतीला फोन केला? अर्जुन म्हणाला, नाही अगं पण थांब आत्ताच लावतो. असं म्हणून अर्जुननं प्रीतीला फोन लावला.
तिची मुलगी तिच्या मांडीवरच होती आणि रडत होती. तरीही प्रीतीने दादूचा फोन आहे म्हणून फोन उचलला. अर्जुन म्हणाला, अभिनंदन आत्याबाई, तुमचा भाचा प्रकट झाला आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हे ऐकून प्रीती खूप खुश झाली आणि म्हणाली, खरंच दादू? आणि अर्जुन म्हणाला, आता मी खोटं का बोलू? ती हसून म्हणाली, खूप खूप अभिनंदन तुझं आणि वहिनीचं. ए दादू कधी झाला रे? तो म्हणाला, अगं रात्रीच तिच्या पोटात दुखायला लागलं आणि पहाटे पहाटे झाली डिलिव्हरी. ती म्हणाली, दादू मी खूप खुश आहे बघ, मला खूप खूप मस्त वाटतंय, माझ्या मुलीला आता भाऊ झाला. आणि अर्जुन हसून म्हणाला, ए भाऊ काय भाऊ, मेवणा मेवणी आहेत ते, भलतंच काय नातं जोडतेस. आणि प्रीती हसून म्हणाली, दादू आजकाल पद्धत आहे रे ती, आत्ते बहीण मामे भाऊ असं म्हणायची. आणि अर्जुन हसून म्हणाला, आपल्याकडे नको ती पद्धत पाडू, उद्या माझ्या पोराला तुझ्या पोरीवर लाईन मारू वाटली तर त्यानं काय करायचं, त्याचं नुकसान होईल की नाही. आणि आता तर प्रीती खूप हसली आणि मयुरीने डोक्यावर हात मारला आणि मनात म्हणाली, काय ही आमची स्वारी, आता पोराला काय बाळ बाळकडू मिळणार काय माहीत. बहुतेक बापानं कधीच कोणावर लाईन मारली नाही आणि मुलींच्या मागे फिरले नाहीत, मुलीच फिरल्या त्यांच्या मागे. आणि आता यांचा मुलगा मुलींच्या मागे फिरणार मजनू बनून. आता यांचं राहिलेलं हे अपूर्ण स्वप्न बहुतेक यांचा मुलगा पूर्ण करणार, सगळी हौस पूर्ण करणार बहुतेक अर्जुनराव या जन्मात. आणि प्रीती म्हणाली, तसं झालं तर दुधात साखर दादू, आपण दोघं विहीन आणि व्याही होऊ. ए दादू किती भारी ना. ए पण कसा दिसतो रे तुझा बछडा, म्हणजे माझा जावई कोणासारखा दिसतो? नक्कीच वहिनीसारखा दिसत असेल, वहिनी खूप स्मार्ट आहे ना. आणि अर्जुन म्हणाला, हट, माझं पोरगं माझ्यावरच जाणार, बघ तू, आत्ताच काही कळत नाही तितकंसं, पण जेव्हा त्याचा चेहरा स्पष्ट कळेल ना तेव्हा माझ्यासारखा दिसेल. प्रीती म्हणाली, दादू वहिनीकडे दे फोन. अगं बोल, वहिनी आहे इथंच, ऐकते ती पण, आणि डोळे वाटारते माझ्यावर. मयुरी थोडीशी हसली आणि खालच्या आवाजात म्हणाली, अभिनंदन आत्याबाई. प्रीती म्हणाली, आई झाल्याबद्दल तुझंही अभिनंदन. वहिनी तुझी तब्येत कशी आहे गं? मयुरी म्हणाली, छान आहे. प्रीतीने विचारलं, आणि बाळ गं वहिनी, त्याचं वजन वगैरे व्यवस्थित आहे ना? मयुरी म्हणाली, हो, साडेतीन किलोचं आहे आणि रंगसुद्धा गोरापान आहे. मग प्रीतीची मुलगी फार रडायला लागली. अर्जुन म्हणाला, का रडते गं ती? प्रीती म्हणाली, अरे थोडी सर्दी झाली आहे, तिला श्वास चालेना आणि दूध पण पिता येईना तिला, म्हणून रडते. अर्जुन म्हणाला, असं होय, मला वाटलं माझ्या पोराला भेटण्यासाठी रडते की काय हट्ट करून. प्रीती म्हणाली, दादू गप्प बस रे, ते मोठेपणी पाहू, आता लहान आहेत ना ते.
अर्जुन म्हणाला, भाव खातेस का मुलीची आई आहे म्हणून, जशी माझ्या बायकोची आई भाव खाते. आणि मयुरीने त्याच्यावर डोळे मोठे केले. मग प्रीती म्हणाली, बरं आता ठेवू का मी फोन, ती खूप रडते आणि सगळ्यांना सांगते हां मी ही गुड न्यूज बद. आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे ठेव, काळजी घे गं, असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि इतक्यात कोमल आणि राहुलसुद्धा आले. राहुलच्या बुलेटचा आवाज आला. तो आवाज ओळखून अर्जुन म्हणाला, मयू बाळाची पुतना मावशी आली बरं का. मयुरी हसली, काय हो तुम्ही पण असं बोलतात का, किती चेष्टा कराल तिची, ती बिचारी ऐकून घेते म्हणून. तो म्हणाला, आता आमचं नातंच चेष्टा मस्करीचं आहे तर काय करणार, असं अर्जुन म्हणाला. आणि कोमल आली तशी गोंधळ घालायला लागली. ताई अगं खूप खूप अभिनंदन तुझं, आणि बाळ कुठे दाखव ना मला. मयुरी दबक्या आवाजात म्हणाली, अगं हळूहळू बोल, झोपलाय तो. कोमल जीभ चावत म्हणाली, सॉरी सॉरी. आणि राहुल म्हणाला, या येडपटला कुठे कसं वागावं कळतच नाही, कधी हिला अक्कलदाड येणार कुणास ठाऊक, आणि कधी मोठी होणार तेही माहीत नाही. अर्जुन हळूच त्याच्या कानात म्हणाला, तिच्यापेक्षा एखादं छोटं घरात आलं की होईल ती पण आपोआप मोठी, तू प्रयत्न कर की. राहुल म्हणाला, आता काय एका दिवसात प्रकट होणार आहे का हिच्यापेक्षा छोटं कोणीतरी, करतो ना प्रयत्न. मग अर्जुन म्हणाला, राहुल तू जरा जास्त प्रयत्न कर, खूप हातपाय खोड, म्हणजे लवकर रिझल्ट मिळेल. आणि राहुल फक्त हसला. कोमल म्हणाली, ए ताई मला दाखव ना, कसं दिसतं ते, मला बघू दे ना. मग मयुरीने त्याच्या तोंडावरचं पांघरून हळूच काढलं आणि बाळाचं तोंड कोमलला दाखवणार इतक्यात सासू हजर. आणि मयुरीला ओरडत म्हणाली, मयुरी अगं झोपलेलं बाळ पाहायचं नसतं, दाखवायचं नसतं कोणाला, इतकं पण कळत नाही का गं, तुम्ही दोघं नवरा बायकोंना कुठलीच गोष्ट सिरियस घेत नाही. आणि अर्जुन म्हणाला हळूच राहुलच्या कानात, बघितलं अशा असतात सारख्या सूचना, मला तर इथून टेरेस फाडून उडून जाऊ वाटतं यार, पण काय करू, हे जीवाचं पाखरू आहे ना हॉस्पिटलमध्ये म्हणून थांबलोय. राहुल फक्त गालात हसत होता. मग कोमल म्हणाली, काय होतंय ग मावशी, बघितलं तर तू ना जरा अतिच करतेस बघ, जिजूंना तर किती बोर होत असेल तुझ्या या सूचनांनी, त्यांना सवय नाही सूचना ऐकायची, कारण ते ऑलरेडीच खूप रॉयल आहेत. आणि आता हे सगळं ऐकून अर्जुन म्हणाला, वा वा कोमल, आता शोभतेच खरं माझी मेहुणी, मयू तर बायको असून सुद्धा बोलत नाही माझ्या बाजूनं. ए कोमल थांब, मीच दाखवतो तुला बाळ, असं म्हणून अर्जुनने सासूबाईंची पर्वा न करता तिला बाळ दाखवलं. त्याला बघून कोमल तर खूप खुश झाली, किती क्यूट आहे ना असं म्हणाली. अर्जुन म्हणाला, हो ना, मग आता तुम्ही सुद्धा बायोलॉजीचा आणि केमिस्ट्रीचा घ्या जरा मनावर, म्हणजे तुम्हाला सुद्धा असंच क्यूट क्यूट केमिकल लोचा होईल. कोमल लाजली आणि राहुल खूप हसला. राहुल म्हणाला, पण छान आहे बरं बाळ, अगदी राजबिंड आहे, पैलवान आहे अगदी. अर्जुन म्हणाला, राहुल काकांची सावली पडली ना म्हणून पैलवान झालाय. आणि मयुरीची आई म्हणाली, अहो असं बोलू नये, बाळाला दृष्ट लागते. आणि राहुलला कसं तरीच वाटलं हे ऐकून. तो अर्जुनच्या कानात नाराज होऊन म्हणाला, यार माझी दृष्ट लागल का रे आता बाळाला? अर्जुन त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, बघ वाईट वाटलं ना, माझंही असंच होतं. तुला एका वाक्यानं इतकं वाईट वाटलं, मला तर कसं वाटत असेल विचार कर. राहुल म्हणाला, मला समजतंय तुझं दुःख, पण आता काय करणार, पदरी पडलं पवित्र झालं. माझी सासू तुझ्या सासूची सख्खी बहीण आहे, पण ती अशी फटकळ नाही. मग अर्जुन म्हणाला, जाऊ दे, आपल्याला गरज आहे म्हणून तुपासाठी उष्ट खायचं. आणि कोमलला म्हणाला, कोमल नीट बघून घे बाळ, अगदी असंच्या असं झालं पाहिजे, सेम टू सेम. आणि कोमल लाजली आणि मयुरीसाठी आणलेला खाऊ आणि फळं देत म्हणाली, ताई हे सगळं खायचं बरं का, जेवण पण आणलेलं आहे तुझ्यासाठी, आईंनी सांगितलं आमच्या तसं हलकं फुलकं. आणि अर्जुन हसून म्हणाला, अगं तिला आता खूप हलकं हलकं वाटतंय, थोडं जड द्यायचं ना जेवण. आणि पुन्हा सासूबाई बोलल्याच, जड जेवण द्यायचं नसतं बाळंतणीला, नाहीतर दूधसुद्धा जड येतं आणि बाळाला जड दूध पचत नाही. आता हे लॉजिक तर माहीतच नव्हतं अर्जुनला आणि त्याला ते पटलं. हे असू शकतं, आईच्या खाण्यात जर वेडं वाकडं आलं काही तर तेच दुधात उतरतं आणि बाळाला त्रास होतो त्याचा. मग कोमल म्हणाली, ताई तुझ्यासाठी चिक्कू आणलेत, धुवून आणलेत बरं का मी स्वच्छ पाण्याने. आणि अर्जुनराव म्हणाले, चला म्हणजे आता चिक्कू सालीसोबत खाल्ले तरी चालतील. आणि राहुल पटकन म्हणाला, का बायकोसोबत खाल्ले तर काय हरकत आहे. तसा एकच हशा पिकला तिथं. आणि आता मयुरीची आईसुद्धा जरा हसली या वात्रट दोन्ही जावयांचा विनोदीपणा पाहून. तसा अर्जुनचा बछडासुद्धा झटकन दचकून हलला त्या अचानक आलेल्या हसण्याच्या आवाजाने आणि रडायला लागला. मयुरी म्हणाले, जरा हळू हसा ना तुम्ही. अर्जुन म्हणाला, अगं काय नाही होत त्याला, पण सवय होऊ दे की, लागली पाहिजे ना सवय त्याला या सगळ्यांची. सगळ्यांनी हसायचं आणि त्याने एकट्यानेच रडायचं, कसं दिसतं ते. कोमल म्हणाली, जीजू अहो एका दिवसाचं तर आहे ते, त्याला काय कळणार आहे. अर्जुन म्हणाला, त्याला काही सांगितलं तर त्याला कळेल ना, आणि आपण जे त्याला सांगू शिकू तेच त्याला कळणार. मग राहुल म्हणाला, डिस्चार्ज कधी देणार आहेत? अर्जुन म्हणाला, अजून काही समजलं नाही. मग राहुल आणि कोमल निघून गेले. मग अर्जुननं डॉक्टरांना डिस्चार्जविषयी विचारलं. ते म्हणाले, नॉर्मल डिलिव्हरी आहे, उद्या दुपारपर्यंत सोडतो. आणि आज आता रात्री बाळ लवकर झोपतच नव्हतं, त्यामुळे मयुरीलाही झोप येत नव्हती. तिचं अंग पण खूप दुखत होतं कालच्या कळांनी आणि तिला खूप कंटाळासुद्धा आला होता. आणि मग अर्जुन तिच्या आईला म्हणाला, तुम्ही जरा झोपा. मग ती थोडीशी झोपली. अर्जुन बाळावर लक्ष ठेवत बसला. मग काही वेळानं अर्जुन झोपला, तिची आई बाळाला लक्ष ठेवत बसली. असं करत रात्र उजाडली. सकाळ उठून अर्जुननं पाहिलं तर पहाटे पहाटे बाळ झोपलं होतं, ते अजून उठलं नव्हतं. अर्जुन म्हणाला, जरा जरा बिलिंदरच दिसते हे बेनं. सगळे झोपतात तेव्हा निशाचरासारखा जागा राहिला आणि आता सगळे उठले आणि हा लागला घोरायला. बहुतेक अभिकाकाच्या मागे मागे जाईल अमेरिकेत. आत्ताच अमेरिकेचं शेड्यूल शिकून घेतोय, त्याचीच सावली पडलेली दिसते याच्यावर. आणि मयुरी म्हणाली, त्याच्यावर तुम्हा पाचही जणांची सावली पडलेली आहे. आता तुमच्या पहा पंचमहाभूतांचा मेळ त्याच्या एकट्यात झालाय असं वाटतंय. आणि ते कसं असेल ते काय माहीत. तुमच्यासारखा रोमॅन्टिक, रागीट पण आपल्या माणसांवर जीवापाड प्रेम करणारा, राहुल भाऊजींसारखा भडक डोक्याचा, चैतन्य भाऊजींसारखा तोलून मापून हिशोब करणारा, सचिन भाऊजींसारखा रोमॅन्सला सुद्धा घाबरणारा की अभि भाऊजींसारखा शांत आणि संयम, सगळ्यांचं ऐकणारा, कसं असेल कुणास ठाऊक. आणि अर्जुन म्हणाला, मग तर सॉलिड धमाल येणार. ते अर्जुन कामतांचं न्यू व्हर्जन आहे, लक्षात ठेव. शेरास सव्वा शेर आणि बापापेक्षा एक पाऊल पुढे, नादच खुळा असं म्हणून खुळखुळा घेऊन त्याला खेळवत बसले.